गणपती बाप्पा मोरया, घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन. बाजारपेठेत मातीच्या गणपतीच्या मूर्तीची मोठी मागणी. बाजारपेठेत भाविकांची मोठी गर्दी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया चा जयघोष आज सगळीकडे ऐकायला मिळत आहे. आज श्री गणेश चतुर्थी, ज्या दिवसाची अनेकांनी आतुरतेने वाट पाहिली आणि तो दिवस अखेर उजाडला आहे. आबालवृद्धांच्या लाडक्या गणपतीचं आज घरोघरी आगमन होत आहे. सार्वजनिक मंडळापासून घराघरात आकर्षक देखाव्यांसह मखरात गणराज आज विराजमान होतील. गणरायाची आज विधिवत प्रतिष्ठापना करून 10 दिवसाच्या उत्साह पर्वाला प्रारंभ होईल. गणरायाच्या आगमनाने घराघरात मंगलमय वातावरण आहे. गणरायाची मूर्ती खरेदी करण्यासाठी व आकर्षक रोषणाई व देखावे करण्यासाठी बाजारपेठेत साहित्य व मूर्ती घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पुढील 10 दिवस गणपतीची सजावट, आरत्यांचे स्वर, गौराईचे आगमन, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष ऐकायला मिळणार आहे. गणेश चतुर्थीनिमित्त आज गणेशाचं आगमन जे आहे ते होत आहे आणि मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा केला जात आहे. आपण या ठिकाणी बुलढाणा शहरातील बाजारपेठेत आहोत. गणपती जे नागरिक आहेत ते घेऊन जात आहेत. आज उत्सव सुरू करणार आहेत. आजपासून हा उत्सव सुरू होणार असून तो पुढील 10 दिवस हा उत्सव चालणार आहे. सर, काय सांगाल, आजकाल चे जे गणपती आहेत, प्लास्टिक ऑफ पॅरिसचा वापर केला जातो किंवा त्याच्यावर काय निर्बंध आहेत? आपण मूर्ती बनवतात, आपल्याकडून बरेचसे नागरिक जे आहे गणपतीच्या मूर्त्या आज घेऊन जात असतात. कसा एकंदरीत आणि काय उलाढाल होत असते या?
हा.
आज गणपतीची स्थापना होणार आहे आणि या स्थापनेनिमित्त एक वेगळा उत्साह बाजारामध्ये दिसत आहे आणि बुलढाणेकरांमध्ये यावर्षी जागृती झालेली दिसत आहे. त्यामुळे मातीच्या गणपतींना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीपेक्षा जास्त किंमत आहे आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी मातीच्या गणपतीची मागणी बुलढाणा बाजारपेठेमध्ये जास्त प्रमाणात दिसते आणि या ठिकाणी मातीच्या मूर्त्या प्रत्येकाला मातीची मूर्ती मिळावी म्हणून मुबलक मातीच्या मूर्त्या यावर्षी आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि मातीच्या मूर्तींना जास्त किंमत आहे. त्या कंपॅरिझनमध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती स्वस्त मिळते, परंतु ती पर्यावरणाला घातक असल्यामुळे त्या मूर्ती स्वस्त मिळत असूनही मातीच्या मूर्तीला मागणी जास्त आहे.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या या ज्या मूर्त्या आहेत त्याला शासनाने विरोध दर्शवलेला आहे, तर आपल्यावर त्याचा परिणाम काही झालेला आहे?
हां, मग शासनाने योग्य पाऊल उचललेलं आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसला बंदी घातलेली आहे, परंतु जोपर्यंत लोकजागृती होत नाही तोपर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिसला बंदी होणार नाही. आणि आम्ही जास्त कुंभार असल्यामुळे आणि मातीच्याच मूर्त्या जास्त विकत असल्यामुळे आम्हाला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवर बंदी झाली तरी आम्हाला तसा त्याचा काही फरक पडलेला नाही आहे. परंतु आम्हीसुद्धा प्लॅस्टरच्या मूर्त्या या ठिकाणी विक्रीसाठी ठेवतोय, परंतु प्लॅस्टरपेक्षा कंपॅरिझनमध्ये मातीच्या मूर्तींना मागणी जास्त आहे आणि किंमतही मिळत आहे.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे की सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात प्रथमतः पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केली. त्यामागचा उद्देश असा होता की सर्वांनी 10 दिवस तरी कमीत कमी एकत्र येऊन आनंदाने आणि गुणागोविंदाने हा उत्सव साजरा करावा. आणि त्यामुळेच आपण बघतो की सध्याच्या तरी मोबाईल आणि टीव्हीच्या काळामध्ये आपण बघतो की सर्व फार बिझी, सर्वांचं लाईफ अतिशय बिझी झालेलं आहे. परंतु त्यामागेच एक गाव एक गणपती अशी मोहीम शासनाने सुरू केलेली आहे, कारण 10 दिवस तरी सर्वांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करावा असा त्यामागचा उद्देश आहे. आणि आपण बघतो की दिवसेंदिवस आपल्याला भाविक भक्तांचा उत्साह हा वाढताना दिसून येत आहे. आणि बघतो आपण बाजारपेठ किती छान फुललेली आहे, नवीन नवीन मूर्त्या आणि नवीन नवीन गणपतींच्या प्रतिमा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्यामुळेच आम्ही देखील आमच्या गणपती बाप्पांचे आगमन करण्यासाठी आज इथे बाजारपेठेतून एक छानशी अशी मूर्ती घरी नेत आहोत. म्हणून गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी सर्व भावी भक्तांना आपले हे गणपती बाप्पा सर्वांचे आयुष्य असे वैभवाने आणि आनंदाने फुलून जावो अशी मी त्यांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करते.
गणेश मूर्तीची आज स्थापना होणार आहे. 10 दिवस हा उत्सव जो आहे सातत्यानं चालणार आहे. आज गणेश मूर्ती घेण्यासाठी मोठी लगबग जी आहे ती या बाजारपेठेत दिसते आहे. काही भाविक आहेत, त्यांनी आताच गणेशाची जी मूर्ती आहे ती घेतलेली आहे. काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज गणेशांची स्थापना आहे, कसं वातावरण?
अतिशय प्रसन्न वातावरण आहे. घराघरामध्ये आनंदाचा उत्सव साजरा होत आहे आणि या गणेश चतुर्थीच्या निमित्त मी तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचं, भारताचं प्रत्येक व्यक्तीचं विकास हो आणि प्रत्येकांचं आरोग्य या निमित्त चांगलं राहो आणि अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये श्री गणेश भगवान आपल्याला सगळ्यांना सद्बुद्धी दो आणि निश्चित आपली भरभराटी हो, ही माझी या गणेश चतुर्थीनिमित्त प्रार्थना राहील.
गणेश मूर्तीची आज स्थापना होणार आहे. बाजारपेठेत मोठी लगबग आहे. काका, काय सांगाल, आज गणेशाची स्थापना होणार आहे, कसं तुमच्या मनात काय भावना आहेत?
गणेशाच्या मूर्ती आगमनाने मन प्रसन्न काय होणार आहे, असे हे होणार आहे. गणपती घेऊन आम्ही चाललेलो आहे घरी. आत्ताच आज संध्याकाळला गणेश उत्सव चांगल्या प्रकारे यावेळेस पाणी पाऊस चांगला असल्यामुळं चांगल्या आनंदामध्ये होणार आहेत.
निश्चितच, तर गणेश उत्सव जो आहे तो मोठ्या आनंदात आणि हर्ष उल्हासात या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. पाणी या ठिकाणी मुबलक प्रमाणात या वर्षी झालेला असल्यामुळं.